माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज रामजागर, रामाची गाणी, शनिवार. तुझ्या आणि माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला? तुझ्या आणि माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला? राम भेटला रे देवा राम भेटला, राम भेटला रे देवा राम भेटला. तुझ्या आणि माझ्या भेटीसाठी राम कुठे हरवला? तुझ्या आणि भेटीसाठी सागर कुठे हरवला? राम भेटला रे देवा राम भेटला, राम भेटला रे देवा राम भेटला. वाट तुझे पाहताना नयन माझे तिनले, वाट तुझे पाहताना नयन माझे शिनले. कुठे गेला माझा राम विपरीत घडले, कुठे गेला माझा राम विपरीत घडले. मी किती वाट पाहू जीव माझा दमला, मी किती वाट पाहू जीव माझा दमला. रामा भेट दे ना मला भेट दे देवा, रामा भेट दे देवा मला भेट दे देवा. तुझ्या आणि माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला? तुझ्या आणि माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला? राम भेटला रे देवा राम भेटला, राम भेटला रे देवा राम भेटला. अयोध्येला जाता माझा वनवासी गेला, अयोध्येचा राजा माझा वनवासी गेला, अयोध्येचा राजा माझा वनवासी गेला. सीतेच्या शोधासाठी लंकेत आला, सीतेच्या शोधासाठी लंकेत आला. जाळून लंका हनुमंत राम सीते घेऊन आला, जाळून लंका हनुमंत राम सीतेला घेऊन आला. अयोध्येचा राजा मला नाही भेटला, अयोध्येचा राजा नाही मला भेटला. तुझ्याने माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला? तुझ्याने माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला? राम भेट दे ना मला राम भेटला, राम भेटला ग मला राम भेटला. अयोध्या सजली रे आता दीपोत्सव, अयोध्या सजली रे आता दीप उत्सव. लख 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 राजा पालखीत आमचा, लख लख राजा आमचा पालखीत बसला. आला आमचा अन्याय हरवला, आमचा आता अन्याय हरवला. तुझ्याने माझ्या भेटीसाठी राम सागर कुठे हरवला? तुझ्याने माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला? रामा भेट द्या ना भेट दे ना, रामा भेटला ना मला राम भेटला. तुझ्याने माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला? तुझ्याने माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.